काय मंडळी, पाऊस पडतोय आणि काहीतरी चटकदार खाण्याची इच्छा होतीये, तर जास्त तामझाम न करता पाहूयात राहिलेल्या भातापासून एक भन्नाट असा पदार्थ, कमी वेळात आणि कमी खर्चात बनणारे असे भाताचे वडे. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे शिल्लक राहिलेला भात. तो चमच्याने असा मोकळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. तसेच 3-4 मिरच्या, मीठ आपल्याला अंदाजाने घ्यायचं आहे, कारण भातामध्ये पण आपलं ऑलरेडी मीठ आहे, त्यामुळे जरा जपूनच घालायचं आहे. नंतर त्यामध्ये एक छोटा चमचा चाट मसाला आणि आपलं लाल तिखटही घालून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये 1 चमचा धने जिरे पूड आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि हळद घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, यामध्ये पाणी घालायची बिलकुलही आवश्यकता नाही, कारण भाताच्या पाण्यानेच ते व्यवस्थित मिक्स होणार आहे. शेवटी यामध्ये 3 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 छोटा चमचा तेल घालून पीठ छान असं मळून घेऊयात. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्याही मिक्स करू शकता, जसं की बटाटा, गाजर, सिमला मिर्च, कोबी अशा प्रकारच्या कोणत्याही भाज्या तुम्ही छान किसून किंवा लहान तुकडे करून घालू शकता. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून त्या पिठाचे गोल असे वडे तयार करून घ्यायचे आहेत. आता हे वडे मीडियम आचेवरती एक 5 मिनिटं छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे पहा, हे व्यवस्थित असे तेलामध्ये सुटत आहेत, चिकटूनही बसत नाहीत आणि हे वडे खूप कमी तेलामध्येही तळून होतात. रोज मुलांना नाश्त्याला झटपट होईल असं काय बनवून द्यायचं याचा आता विचार करायची गरज नाही. हे पहा, आपले वडे किती छान खरपूस गोल्डन ब्राऊन असे तळले गेलेत. आता हे गरमागरम वडे मी मस्त पावसाचा आनंद घेत छान सॉस किंवा हिरव्या चटणीसोबत खाणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, जा किचनमध्ये आणि लागा तयारीला. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.